तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंदळकर, आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आजचे व्हिडिओ म्हणजे म्हणजे व्हिडिओचा विषयच काय नाही तसं बघू गेलास तर, पण एक आपलं माझ्या वैयक्तिक म्हणजे माझ्यावरनं एक छोटंसं मग कंटेंट बनवतो होतो. तर पहिला आधी जे माझे व्हिडिओ बघतात, जे माझे ब्लॉग बघतात, तर ज्यांका ज्यांका ते आवडतात किंवा जे जे आवडेल ते लोकं बघतात, तर त्यांच्यासाठी thank you, thanks. कारण काय त्यांका आवडता की ते असेच बघतात, पण बघतात ह्या त्यांचा त्यांका माहिती आहे, पण त्यांच्या सगळ्यांका thanks माझ्याकडनं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ज्यांका व्हिडिओ आवडत नाही तरीसुद्धा तेही बघतात, त्यांकासुद्धा thanks. आणि आता तुमका सरळ सांगते म्हणजे विषय काय हा, म्हणजे व्हिडिओ माझे ग्रो भेटत नाही किंवा सबस्क्राइबर वाढत नाहीत किंवा म्हणजे लाईक भेटत नाहीत. त्याच्यानंतर म्हणजे आपल्याकडे त्या कॅमेऱ्याचा म्हणजे गोप्रो नाही हा किंवा माझ्याकडे भारीतलो फोन नाही, आयफोन नाही हा, तर मग क्वालिटीचा प्रश्न येता, क्वालिटी नाही भेटत माझ्या फोनमधनं. तर हे सगळे विषय असत. तर ते जेव्हा वस्तू सगळे आपल्याकडे येतील तेव्हा ताही होईल क्वालिटीचा विषय तो पण ह्या होईल, पूर्ण होईल. पण त्या अगोदर ती व्हिडिओ बघण्याचा कारण तुमचा की व्हिडिओ काय बनवता, कोणाकोणाक आवडत नाही व्हिडिओ तरीसुद्धा ते बघतात. तर मग माझा काय म्हणणं, जा चुकता ना तर तुम्ही सांगितलास कमेंटमध्ये सांगा काय चुकता माझा, कमेंटमध्ये तुम्ही बोलू शकता की बाबा असा असा चुकता, काहीतरी चुकता, तुम्ही बिंदास सांगा, त्याच्यावर मी बदल करू शकतो. पण कोण कोण असे असतात ना, चांगला जरी केलं आहे कुठची व्हिडिओ किंवा वाईट जरी केलं आहे तरी त्यांना ते वाईटच दिसतात, पण व्हिडिओ बघणार ते, लाईक नाही करूचे किंवा कमेंट नाही करूचे, पण ते बाजूक म्हणजे व्हिडिओच्या बाहेर म्हणजे असे आपसात जर आपले मित्रच बघू गेलास तर आपले मित्रच असे असतात तर की त्यांना तर आवडत नाही, म्हणजे उगाची चांगलं जरी व्हिडिओ झालो असले तरी काय करतं जायचं तू, काय कंटेंट असतो ह्या, ठीक आहे चला मान्य, पण तुम्ही काय त्याच्यावर काहीतरी सांगा ना की बाबा तू असा बनव तसा बनव, म्हणजे असंच म्हणजे समोरच्या ज्या व्यक्तीला बोलतात ना की असं बोलतात की म्हणजे ते वाईट वाटाक होया की त्या तो करून देऊ म्हणजे करूचा सोडून देऊ, असं नको बोलू की तो करू होय त्याच्यात सुधारणा काहीतरी, असं काहीतरी चांगला तुम्ही बोला. तर असंच होय माझ्या ह्याच्यातलेच मित्र असत, भरपूर जण असत, भरपूर जणातले खयचे खयचे असत ते मागणं बोलतात, खयचे खयचे असत ते पुढ्यात सांगतात पण मागा कोण कोण, पण जे मागणं बोलतात त्यांच्यासाठी हे व्हिडिओ बनवलेला. तुमका बघूच असत तर तुम्ही बघा व्हिडिओ, आणि जे नाही बघत आहेत व्हिडिओ त्यांका काय मी पाठी लागू शकत नाही की बाबा करा माझ्या लाईक कर किंवा लाईक करोच, असं काय विषय नाही. आवडतात तुम्ही बघा, जे आवडतात माझी पब्लिक असं किंवा माझे जे मित्र असत किंवा जे असत सबस्क्रायबर, त्यांका आवडतात ते करतले लाईक, ते रोज बघतात माझे व्हिडिओ. माका नंतर मॅसेजला पण सांगतात की भारी झाली व्हिडिओ. पण तुमकाच का नाही, म्हणजे जी असत ना, जे जळणारे असतात त्यांकाच व्हिडिओ ना बनवली तर ती वाईट दिसायची ती दिसतात, म्हणजे तुम्ही कितीही चांगली बनवा. तर ह्याच बोलायचा होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे नवीन नवीन असत तेच सांगतात माका की असा झाला किंवा तसा करू गयो, ह्या करू गयो. ह्यो पण एक विषय येता, ह्यो माझ्यासोबत नाही, बहुतेक जणांसोबत हा. म्हणजे जो अगोदरपासून करता त्या व्यक्तीक जे का लिहिलेले होत ते सांगतले की असा करू गया तसा करू गया, ह्या तुझा चुकता रे ता ह्या, अरे पण तुझा काय हा? तुझ्याकडे काय हा? तर मग मी तर अशा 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 माणसांका तर मी तर म्हणजे इग्नोरच करते, काय विषय नाही. आणि काय नाही, एवढंच माका विषय बोलायचं होतं फक्त की माझा काय चुकता तर तुम्ही फक्त सांगा, प्लीज सांगा, खरंच सांगते, प्लीज सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा काय काय माझ्या व्हिडिओ चुकतात. प्रत्येक व्हिडिओत सांगा की आज हे तू असा बोललास किंवा असा काय असा करूक नको होता, असा करू. तुम्ही बघताच ना व्हिडिओ माझी आवडीन त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही बिंदास सांगा, तुम्ही सांगशाल ना तसा मी करूची माझी तयारी असा. कारण का माका माहिती आहे क्रिएटरचा प्रत्येक व्हिडिओ क्रिएटर चुकतात, काही ना काही त्याची गलती होतात, तर तो त्याच्यातनं सुधारणा करता. कधी जेव्हा समोरना जेव्हा सांगतात लोक तेव्हा तो करता, मग तशी समोरना सांगा, तुम्ही बिंदास सांगा. तर काय नाही, ह्योच विषय होतो आजचं. तर पुन्हा एकदा सांगतोय, जे माझे व्हिडिओ प्रेमान बघतात, ज्यांका माझी व्हिडिओ आवडतात, लाईक करतात, त्याच्यानंतर ज्यांच्यानी सबस्क्राईब करून ठेवल्याने या कशाक तर माझे व्हिडिओ त्यांना आवडतात किंवा माझे व्हिडिओ त्यांना रोज बघूक भेटतील, तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा thank you, thank you, thank you. आणि जे नाही बघत त्यांका आता मी खूप काय काय बोललं असतं, पण यूट्यूब अलाउड नाही, यूट्यूबकडे तर अलाउड नाही बोलू, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती तर अलाउड नाही, म्हणून मी शांत आहे, नाही काय बोलत त्यांका. पण त्यांका एक ना एक दिवस मी करून दाखवणार काहीतरी, बघूया तो दिवस कधी ना कधी येत. आज मला झाली असतील 1.5-2 वर्षा ह्या चॅनलला. ह्याच्या अगोदर माझा अगोदर एक चॅनल होता MH07, MH07 म्हणून चॅनल होता, त्या पण ब्लॉगिंगचाच होता. त्याच्यात सीन काय नवीन नवीन होते त्यावेळी त्याच्यावर टाकलं आहे, 5-6 व्हिडिओ टाकलं आहे, पण माहीत नव्हता की गुगल अकाउंटचं म्हणजे पासवर्ड बिसवर्ड लक्षात नाही ठेवलेलो. तर तो फोन गेलो, त्याच्यासोबत तर चॅनल पण गेला. त्याच्यानंतर मग दुसरा चॅनल खोललं आहे साँगचा, मग साँग स्वतः मी लिहायचो, स्वतः म्युझिक बिझिक चूज करायचो, त्या म्युझिकला सूट होत अशी मी म्हणजे काय बोलतात ते का आता, म्हणजे एक त्या म्युझिकनुसार मी त्या गाणं ह्या करायचो, बनवायचो, स्वतः लिहायचो, परत स्वतः व्हिडिओत ॲक्टिंग करायचो. किंवा म्हणजे एवढा सगळा करून झालेल्या माणसाक जर तुम्ही कालचे इलेले जर सांगत असाल, हां असं नाही, सोडा जाऊ दे. तर चला मग व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आणि जर चुकला तर प्लीज सांगा कमेंटमध्ये. आपण लवकरच भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओत. तर आता.